नमस्कार, मी विनया. आपण पाहत आहात My P C M C. Pimpri Chinchwad महापालिका निवडणूक दोन हजार सव्वीसमध्ये प्रभाग क्रमांक तेरा हा यंदा सर्वाधिक अनुभवी उमेदवारांचा प्रभाग ठरतोय. इथे नवखे चेहरे कमी असून माजी नगरसेवक, माजी पदाधिकारी आणि पक्षांतर करून आलेले नेते मोठ्या संख्येनं रिंगणात उतरलेत. मनसे शहराध्यक्ष Sachin Chikhale आणि त्यांच्या पत्नी माजी नगरसेविका Ashwini Chikhale हे जोडीनं या प्रभागात लढतायत. हेही या निवडणुकीचं वैशिष्ट्य ठरतंय. दोन हजार सतराच्या निवडणुकीचा आढावा घेतला तर या प्रभागावर भाजपचं वर्चस्व स्पष्ट दिसत होतं. कमल अनिल घोलप आणि उत्तमराव केंदळे हे भाजपकडून विजयी झाले होते, तर राष्ट्रवादीकडून सुमन पवळे आणि मनसेकडून Sachin Chikhale निवडून आले होते. त्यामुळे हा प्रभाग भाजपचा प्रभाव असलेला पण विरोधकांसाठी पूर्णपणे बंद नसलेला राहिलाय. अ जागा ही यंदा सर्वाधिक चर्चेची आणि गोंधळाची ठरतीये. राष्ट्रवादी काँग्रेसकडून माजी नगरसेवक तानाजी खाडे, शिवसेना उद्धव ठाकरे गटाकडून माजी नगरसेवक रवींद्र खिलारे, मनसेकडून माजी नगरसेवक शशिकिरण गवळी, भाजपकडून अनिल घोलप, काँग्रेसकडून सूरज गायकवाड, बसपकडून प्रमोद क्षीरसागर, वंचितकडून दीपक भालेराव, परिवर्तन विकास आघाडीकडून सागर खंडागळे आणि अपक्ष म्हणून किरण गायकवाड, शिशिर जयदे, राजू काटे मैदानात आहेत. इथे माजी नगरसेवकांची मतं विभागली जाणार की अनुभव कामी येणार हा प्रश्न केंद्रस्थानी आहे. ब जागेवर महिला उमेदवारांची सरळ पण चुरशीची लढत पाहायला मिळते. भाजपकडून अर्चना करांडे, राष्ट्रवादीकडून प्रिया कोलते, शिवसेनेकडून संगीता पवार आणि माजी नगरसेविका शुभांगी बोऱ्हाडे, वंचितकडून गंगा डोंगरे तर अपक्ष म्हणून विनिता आंबेरकर, जयश्री देशमाने आणि मानसी पवार रिंगणात आहेत. इथे शिवसेनेतील अंतर्गत मतविभागणी भाजपसाठी फायद्याची ठरणार का हे महत्त्वाचं ठरणार आहे. क जागा ही राजकीय अनुभव आणि नव्या समीकरणांची कसोटी आहे. शिवसेनेकडून सुलभा रामभाऊ उबाळे या माजी नगरसेविका आणि माजी विरोधी पक्षनेत्या आहेत. भाजपकडून मनीषा कुलकर्णी, मनसेकडून Ashwini Chikhale, काँग्रेसकडून वैशाली पवार, वंचितकडून शिल्पा गायकवाड आणि अपक्ष शहनाज शेख मैदानात आहेत. ही लढत अनुभव विरुद्ध संघटनात्मक ताकद अशीच पाहावी लागेल. ड जागा म्हणजे खरा सर्वपक्षीय महासंग्राम ठरतोय. राष्ट्रवादीकडून संतोष कवडे, भाजपकडून माजी नगरसेवक उत्तमराव केंदळे, मनसेकडून माजी नगरसेवक आणि शहराध्यक्ष Sachin Chikhale, शिवसेनेकडून सतीश मरळ आणि तानाजी शिंदे, बसपकडून सुशील गवळी, वंचितकडून इम्तियाज खान, बहुजन रिपब्लिक सोशलिस्ट पार्टीकडून रजनीकांत क्षीरसागर आणि अपक्ष सरोज कदम, रुपेश जाधव, खुदबुद्दीन होबळे मैदानात आहेत.
इथं मतांचं विभाजन झाल्यास निकाल अत्यंत कमी फरकाने लागण्याची शक्यता आहे. दोन हजार सतरामध्ये भाजप प्रभावाखाली असलेला प्रभाग क्रमांक तेरा दोन हजार सव्वीसमध्ये माजी नगरसेवकांची गर्दी, मनसेचा आक्रमक पुनरागमनाचा प्रयत्न, शिवसेना राष्ट्रवादी भाजप अशी तिरंगी लढत आणि मोठ्या प्रमाणात अपक्ष उमेदवार यामुळे अत्यंत अनिश्चित आणि चुरशीचा बनलाय. इथे अनुभव जिंकणार की संघटन, पक्ष जिंकणार की व्यक्ती आणि मतदार कोणाच्या बाजूने कौल देणार हे निकालाच्या दिवशीच स्पष्ट होईल. My P C M सीसाठी मी विनया.